नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार अतिरिक्त भत्ता, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. लोकसभा विधानसभा पोटनिवडणुकीच्या वेळी मतदान मतमोजणी कामासाठी नियुक्त अधिकारी आणि कर्मचारी दाव्याच्या निवडणूक भत्त्याबाबत राज्य शासन सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक सहा सहा दोन हजार तेवीस व दिनांक सतरा अकरा दोन हजार तेवीस नुसार देण्यात आलेल्या सूचनाच्या अनुसरून महाराष्ट्र राज्यातील लोकसभा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना द्यावयाचा भत्ता पुढीलप्रमाणे मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मतदान केंद्र मतमोजणी केंद्र प्रत्यक्ष तैनात करण्यात आलेल्या गृह विभागातील पोलीस कर्मचाऱ्यांनाही वरीलप्रमाणे नमूद भत्त्याचे दर लागू असणार आहे. त्याचबरोबर प्रशिक्षणासाठी उपस्थित राहणाऱ्या मतदानाचे साहित्य ताब्यात घेणाऱ्या तसेच मतदान व मतमोजणीच्या दिवशी प्रत्यक्ष मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ उपस्थित राहणाऱ्या कार्यरत राखीव अधिकारी कर्मचाऱ्यांना यांना वरील तक्त्यात नमूद करण्यात आलेल्या दराप्रमाणे निवडणूक भत्ता अनुज्ञेय असणार आहे. त्याचबरोबर दुर्गम प्रदेशातील मतदान केंद्रावर आणि मतमोजणी केंद्रावर निवडणूक संबंधी कामासाठी तैनात मतदान कर्मचाऱ्यांसह पोलीस कर्मचारी, मोबाईल पार्टीमधील कर्मचारी, मोबाईल पार्टीमधील कर्मचारी, होमगार्ड, वनरक्षक, ग्रामरक्षक दल, एन सी सी कॅडेट्स, माजी सैनिक, स्वयंसेवक इत्यादी पॅक करण्यात आलेल्या दुपारचे जेवण आणि किंवा हलका अल्पोहार प्रदान करण्यात येईल. मतदान अधिकारी आणि कर्मचारी निवडणूक कामासाठी नियुक्त करण्यात आलेल्या इतर अधिकारी कर्मचारी यांना टी आणि डी ए अदा करण्याबाबत प्रकरण मूळ विभाग अथवा निवडणूक विभाग यांच्याकडून कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता देताना तो त्या त्यावेळी अनुज्ञेय असणाऱ्या देय असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.